श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे kamda Ekadashi. या कामदा एकादशीची वेळ काय आहे, त्याचबरोबर महत्त्व व उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चैत्र हा हिंदू नववर्षाचा पहिला महिना असून या महिन्यातील पहिली एकादशी कधी आहे तर प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. ही शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील एकादशी तिथी असते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला kamda Ekadashi असे म्हणतात. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूला समर्पित असून या दिवशी काही आपल्याला उपायही करायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला अनेक लाभही मिळणार आहेत. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी म्हणजेच 18 एप्रिल 2024ला संध्याकाळी 5:31 वाजेपर्यंत व दुसऱ्या दिवशी 19 एप्रिल 2024ला 8:04 पर्यंत असणार आहे. तर पूजेची वेळ आहे सकाळी 5:51 ते सकाळी 10:43 मिनिटांपर्यंत. कामदा एकादशीचे व्रत 20 एप्रिल 2024ला सकाळी 5:50 ते 8:26 या वेळेत व्रत सोडता येईल. मग त्याचे महत्त्व काय आहे? कामदा एकादशीचे महत्त्व. व्रत केल्याने भक्ताला 100 यज्ञांचे फळ प्राप्त होते अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामनाही पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला kamda Ekadashi असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षांच्या तपश्चर्याचे जे पुण्य असतं आणि तसंच कन्यादान इत्यादीचे पुण्य तुम्हालाही प्राप्त होतं असे वेद आणि पुराणात सांगण्यात आलेलं आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशीही म्हटलं जातं. तर ही एकादश कशी तयार करायची व तिचा विधी कसा करायचा? तर सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करा, स्वच्छ कपडे परिधान करा, पूजास्थान स्वच्छ करा आणि दिवे लावा. भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. भगवान विष्णूंना फळ, फुलं, नैवेद्य आणि उदबत्ती अर्पण करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा गंगा स्तोत्राचं पठण करा. दिवसभर उपवास ठेवा आणि फक्त सात्विक अन्न ग्रहण करा. रात्री कीर्तन करा आणि भगवान विष्णूची आरती नक्की करा. तर कामदा एकादशीचे उपाय व काही फायदेही आहेत, तर ते कोणते आहेत? तर पहिलं आहे आर्थिक संकटापासून सुटका. आर्थिक संकटापासून मुक्त मिळवण्यासाठी भगवान विष्णूचा बीज मंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 5 वेळा जप करा असं वैदिक ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय एकादशीला गरजूंना अन्न, कपडे, पैसा किंवा इतर आवश्यक वस्तूंचं दान तुम्ही करू शकता. जर तुम्ही कोणत्या देवळामध्ये गेला असाल तर देवाला तुम्ही फुलं अर्पण करता, ते करण्याऐवजी नुसते देवाचे नमस्कार करा व बाहेर जे एखादे कोण गरजू व्यक्ती असेल त्यांना तुम्ही नक्की कपडे, पैसे दान देऊ शकता. दुसरं आहे, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील. आता त्यासाठी आपल्याला काही उपायही करावे लागतील. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा आणि उपाय केल्याने विवाहातील अडथळेही दूर होतात अशी मान्यता आहे. एकादशीला 2 हळदीचे तुकडे भगवान विष्णूला अर्पण करा. त्याशिवाय ओम केशवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. ओम केशवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा नक्की करा. तिसरा आहे, करिअरमध्ये अडथळे दूर करायचे असतील तर पिवळा रंग भगवान विष्णूला प्रिय असून तो समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले गेले आहे. त्यामुळे एकादशीच्या व्रताच्या दुसऱ्या दिवशी ही विष्णूंना अर्पण केलेली पिवळं फुलं आदराने पाण्यात सोडा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. या उपायामुळे तुमच्या कामाचे सर्व अडथळेही दूर होतात. जेव्हा आपण एखाद्या देवाला फुले अर्पण करतो तर ती फुले दुसऱ्या दिवशीही तशीच न ठेवता, कारण की ती सुकलेली असतात. जेव्हा कोणतेही फूल जेव्हा आपण देवाला अर्पण करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी ते नेहमी काढून ठेवावे, कारण की त्याच्यामध्ये सकारात्मकता निघून गेलेली असती व नकारात्मकता राहिलेली असती. त्यामुळे नेहमी तुम्ही देवाला जेव्हा फूल अर्पण करता त्याच्या दुसऱ्या दिवशी ते फूल नेहमी वाहत्या पाण्यामध्येच अर्पण करायचे आहे, कचरा कुंडीमध्ये वगैरे फेकून द्यायचे नाही. तर अशा प्रकारे कामदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे व तुमच्यावर विष्णूची प्रभावशक्ती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. तसेच तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला माझ्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.